चाइल्ड पोर्नोग्राफी पाहणे गुन्हाच, सर्वोच्च न्यायालयाने हा मोठा निर्णय दिलेला आहे. गंभीर निरीक्षणे नोंदवत सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. मद्रास उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द करण्यात आलेला आहे. लहान मुलांचं लैंगिक शोषण ही जगभरातील समस्या आहे. कोणतीही चाइल्ड पोर्नोग्राफी सामग्री इतरांबरोबर सामायिक न करता केवळ स्वतःजवळ बाळगली तरीही तो लैंगिक गुन्हाच होतो. या लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण कायदा अर्थात पॉक्सो आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या तरतुदी अंतर्गत गुन्हा असल्याचा स्पष्ट निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि जे बी पारडीवाला यांच्या खंडपीठाने चाइल्ड पोर्नोग्राफीऐवजी बाल लैंगिक शोषण आणि गैरवर्तन सामग्री असा शब्दप्रयोग वापरण्याची देखील सूचना दिली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने काय सूचना दिल्या आहेत पाहूयात. चाइल्ड पोर्नोग्राफीऐवजी बाल लैंगिक शोषण सामग्री असा शब्द वापरावा. कोणत्याही न्यायालयाने कोणत्याही न्यायिक आदेश किंवा निकालामध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी शब्द वापरू नये. सरकारने लैंगिक शिक्षणावर भर द्यावा, ज्यामध्ये लैंगिक शोषणासंबंधात कायदेशीर परिणामांची माहिती द्यावी. केंद्र सरकारने एक तज्ज्ञ समिती स्थापन करावी जी लैंगिक शिक्षणाची व्यवस्था तयार करेल. शाळांनी देखील लैंगिक शिक्षणाची व्यवस्था तयार करावी. मुलांना लहानपणापासूनच लैंगिक शोषण कायद्याबाबत माहिती द्यावी. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती वालसाडे. रेवती, सर्वोच्च न्यायालयाने हा खरंच खूप महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. चाइल्ड पोर्नोग्राफी हा शब्द वापरू नये असं देखील सांगण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय देण्यामागचं मुख्य कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणामध्ये आलेलं आहे की चाइल्ड पोर्नोग्राफी ही खरंच खूप मोठी समस्या आहे आणि या समस्येवर कुठेतरी रोख लावण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला असावा असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर चाइल्ड पोर्नोग्राफी हा शब्द देखील वापरण्यास सर्वोच्च न्यायालयाने मनाईचे आदेश दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर लहान मुलांना शिक्षणामध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश असावा की त्यांना या सर्वाबद्दल त्यांना ज्ञान असावं, म्हणून त्यांच्या शिक्षणामध्ये देखील या सर्वांचा समावेश करून घेणं देखील गरजेचं आहे असं देखील सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. तसंच मद्रासच्या न्यायालयाच्या निर्णयावर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मद्रासच्या न्यायालयाने मद्रासमध्ये झालेल्या न्यायालयामध्ये यावर निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद रेवती तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.